सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
पावसाळी पर्यटनाला सुरुवात झाली असून केळवली धबधब्यामध्ये बुडून एकाचा मृत्यू झाला. या पार्श्वभूमीवर संभाव्य धोका टाळण्याच्या अनुषंगाने प्रांत अधिकारी सुधाकर भोसले, तहसीलदार नागेश गायकवाड, गटविकास अधिकारी सतीश बुद्धे यांनी ठोसेघर कास भांबवली येथे भेटी देऊन विविध विभागांसमवेत आढावा घेतला. यावेळी त्यांनी विविध उपाययोजनाही सुचवल्यात. ठोसेघर परिसरातील मालदेव धरणावर कायमस्वरूपी स्वयंसेवक नेमावा, पाण्यामध्ये पर्यटक उतरणार नाहीत याचे नियोजन करण्याच्या सूचना दिल्या. केळवली धबधब्यावर कोणत्याही प्रकारचे नियोजन नसून कोणत्याही सुविधा नसल्याने हा धबधबा कायमस्वरूपी पर्यटकांसाठी बंद करण्याचे त्यांनी स्थानिक यंत्रणांना निर्देश देत माहिती फलक लावण्याच्या सूचना दिल्या. तरीही पर्यटक केळवली धबधब्याकडे गेल्यास पोलिसांनी कायदेशीर कारवाई करण्याचे निर्देश दिले. कास धरणावर भेट देऊन नगरपालिकेच्या अभियंत्यांकडून आढावा घेतला. त्यांना धरण आणि सांडव्याच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पर्यटक उतरणार नाहीत यासाठी प्रवेश असणारी ठिकाणे पूर्णपणे बंदिस्त करून सांडव्याच्या परिसरात आणि धरणाच्या भिंतींवर कायमस्वरूपी कर्मचारी आणि लाईफ गार्डचीही नेमणूक करावी अशा सूचना दिल्या. भांबवली वजराई धबधब्यास भेट दिली. यावेळी व्यवस्थापनाचा आढावा घेत उर्वरित पायरी मार्ग त्वरित बांधून घ्यावा, आडवाटेने जंगलातून मुख्य धबधब्याच्या ठिकाणी जाणाऱ्या वाटा पूर्णपणे बंद करून तेथे जाळी बांधावी, स्वयंसेवकांची संख्या वाढवून त्यांची नेमणूक करावी, धबधब्याच्या पाणलोट क्षेत्राकडे कोणीही जाणार नाही याची खबरदारी घ्यावी, तुटलेले बॅरिकेटिंग मजबूत करावे, तिकीट घराच्या ठिकाणी चेंजिंग रूम आणि ऑफिसची निर्मिती करावी अशा सूचना देत सुट्टीच्या दिवशी आणि अधूनमधूनच पोलिसांनी पर्यटन स्थळांना भेटी देऊन हुल्लडबाजी करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी. अल्कोमीटरने तपासणी करून मद्यधुंद असणाऱ्या पर्यटकांची तपासणी करून त्यांना धबधब्याकडे प्रवेश देऊ नये. गैरकृत्य करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याच्या त्यांनी संबंधित विभागांना सूचना दिल्या.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.